नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा जो डॉक्युमेंट आहे तो आहे आधार कार्ड. आणि या आधार कार्डला खूप साऱ्या गोष्टी आपल्या जोडलेल्या असतात. त्याचप्रमाणे आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबरही लिंक असतो. पण आता तो मोबाईल नंबर कोणता आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि नंबर लिंक आहे का नाही हे पण तुम्हाला माहीत नसेल तर हे कसं चेक करायचं याची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिले जर तुम्ही आपल्या Udyog Marathi यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो पहिले सबस्क्राईब करा आणि जवळ जो बेल आयकन दिलेला आहे तो पण नक्की प्रेस करून घ्या, कारण आपण अशा भरपूर सारे व्हिडिओज बनवतोय, कारण आपल्या चॅनलवर भरपूर सारे महत्त्वाचे व्हिडिओज मी आणतोय, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा चेक करायचा असेल कोणता नंबर लिंक आहे आपल्या आधार कार्डला, तर चेक करण्यासाठी तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे, U I D A I dot G O V dot in. या वेबसाईटवर आल्यानंतर याची लिंक मी तुम्हाला हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, असा डॅशबोर्ड तुमच्यासमोर दिसेल. इथे माय आधारचा जो पहिला ऑप्शन आहे याच्यावर यायचं आहे तुम्हाला. माय आधारच्या ऑप्शनवर आल्यानंतर इथे आधार सर्व्हिसेसमध्ये तुम्ही इथे बघू शकतात चेक आधार व्हॅलिडिटी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर लगेच असा डॅशबोर्ड ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा आधार जो कार्ड जो नंबर आहे तो आधार कार्ड नंबर टाका आणि खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाका. कॅप्चा टाकल्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करा. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बघू शकता तुम्ही तुमचं आधार कार्डचं जे व्हॅलिडेशन आहे ते झालेलं आहे. इथे तुम्ही तुमच्या आधार कार्डची माहिती पण चेक करू शकतात आणि खाली इथे मोबाईल नंबर दिलेला आहे. या मोबाईल नंबरचे शेवटचे जे तीन अंक आहेत हे तुम्हाला इथे दिसून जातील. याच्यावरून तुमच्या घरातला जो पण नंबर असेल याच्याशी मिळता जुळता तर तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला लगेच लक्षात येईल की कोणता नंबर लिंक आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.